Good morning my dear students.
Good morning.
Morning. Good morning. चला आज आपण की नाही निपुण भारतपूरक शैक्षणिक साहित्य संच अनुक्रमांक तीस ते साहित्य आज आपण बघणार आहोत. आज एक नवीन साहित्य आहे बघा, याच्यामध्ये हे चार बोर्ड दिलेले आहे. एक, हे दोन, तीन आणि चार. तर यावर क पासून पूर्ण ज्ञ पर्यंत मुळाक्षरे लिहिलेले आहेत. क पासून ज्ञ पर्यंत मुळाक्षरे लिहिलेले आहेत. तर मग यावर काय करायचंय बघा, तीन डब्बे आपल्याला रिकामे दिसत आहेत. तर क वर्ण सुरू होणारे इथे आपल्याला चित्र टाकायचे आहे. तर आपल्याला काही चित्र कार्ड सुद्धा दिलेले आहेत. तर मग सगळ्यात पहिले आपण एका कार्डबोर्डचा विचार करू, बाकीचे नंतर बघू. बघा, पहिलं अक्षर काय आहे? क आहे, हे की नाही? मग आता त्या चित्रकार्डामध्ये क वर्ण सुरू होणार आता आपल्याला एक चित्रकार्ड शोधायचं आहे. द्या बरं, क वर्ण सुरू होणार काय काय? हा बघू. हा हा बघा, पहिला आहे कमळ. मग ते कमळ इथे लावायचं, क कमळाचा क, हे की नाही? नंतर बघा कशाचं चित्र आहे हे? करवंद. काय आहे? करवंद. म्हणायचं क करवंदाचा क. त्यानंतर आहे केळी, हे की नाही? क केळीचा क, म्हणजे क वर्ण सुरू होणारे तीन चित्र आपण इथे जोडलेले आहेत. क पासून सुरू होणारे कमळ, करवंद आणि केळी. अशा पद्धतीने बाकीचे ख, ग, घ, च, छ, ज, झ, ट यांचे तीन तीन चित्र ते शब्द कार्ड दिलेले आहेत बघा, त्यावरून शांततेने त्यावरून ते आपल्याला इथे लावायचे आहे. बघू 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 एकदा माझ्याकडे बघा काय आहे. ख म्हटल्यावर ख खडूचा, छान शोधलं तुम्ही. नंतर नंतर आहे खारुताईचा, ख खारुताईचा, बरोबर. नंतर काय आहे? ख खिळ्याचा, छान शोधलं, ख खिळ्याचा, बरोबर शोधलेला आहे. आता पुढचं अक्षर आहे ग. आता ग वर्ण सुरू होणारे शब्द शोधायचे, चित्र कार्ड शोधायचे. चित्र काय आहे? ग नाही आहे ना हे. हम्म.
हे बरोबर.
नीट बस, बाजूला बस.
गुलाब मॅडम.
ग हा ग गुलाबाचा, ग गुलाब, गवत नाहीये ते, शेवग्याची शेंगा आहेत त्या.
गुलाब.
ग घरातला पाहिजे. ग ग वर्ण सुरू होणार बघायचंय, ग वर्ण सुरू होणार. ठीक आहे, बसा जागेवर. हा चला, काय आहे? ग ग्लासाचा, बरोबर बरोबर, ग ग्लासाचा. छान. अजून एक चित्र शोधा. हा
गडू गडू मॅडम काय नाही गरू दे ना वेदिका.
आनंद काय आहे? ग ग वर्ण.
गरू मॅडम. गरू
हा ग वर्ण शोधा, ग वर्ण, ग वर्ण.
मॅम ग गराचा. मॅम गरुडाचा.
हा हे बघा, ग गरुडाचा ग. आता बाजूला व्हा तुम्ही सर्वजण. तर अशा पद्धतीने हे सगळे चित्र आपल्याला शोधायचे आहे आणि ते लावायचे आहे. बघा, मग या साहित्याचं नाव आहे अक्षर शोधा आणि चित्र जोडा. काय नाव आहे? अक्षर शोधा आणि चित्र जोडा. मग बाकीचे चित्र लावता येईल तुम्हाला? हा ठीक आहे. मग आपण नंतर त्या पद्धतीने बरोबर व्यवस्थित तीन तीन चित्र काढून तिथे तुम्हाला लावायचे आहे. ठीक आहे. बघा, आता तुम्हाला प्रत्येकाला एक मी कार्ड दिलेले आहे, मुळाक्षर लिहिलेले कार्ड, आणि त्याच्यावर तुम्हाला चित्र लावायचे आहे. तीन तीन चित्र लावायचे आहे. येईल करता? करा सुरुवात खेळायला. चला लावा बरं, करा वापर त्या शैक्षणिक साहित्याचा.
पेरू पेरू सापडला मला.
तीन तीन चित्र शोधायचे आहेत. हा
भेंडी झाला आपला एक शब्द. आराध्या बाजूला झाला आपला एक शब्द भेंडी. भेवल मध्ये पवन मध्ये
बघू कोणाचं होते पटकन.
घोडी.
उलटे पडलेले सुलटे करत चला, त्यावर नाव असेल, चित्र असेल ते दिसतं मग आपल्याला.
आता प
चमचा पाण्यात टाकून द्या.
संत्री तलवार. संत्री नाही ना, फ फणसा काय ते
तुम्ही हे सगळे उलटे सीधे लावायला लागले.
हो चालतं, करा ना नीट सरळ लावायचा. हा
लवकर
का समृद्धीने पूर्ण केलेला आहे. समृद्धी आणि सार्थकने मिळून त्यांचं चित्राचा तक्ता पूर्ण झालेला आहे. चला करा बाकीचे पटपट. छान अशा पद्धतीने या चित्रकार्डाचा वापर करायचा आहे.